नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनल TechGovJobs या यूट्यूब चॅनलवरती. आजच्या आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत मुख्यमंत्री लाडका भाऊ_योजना मराठी आणि या योजनेबद्दल संपूर्ण माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर महाराष्ट्र राज्य सरकारने ही योजना आपल्या भावांसाठी तयार केलेली आहे. यामध्ये मुलांना मिळणार आहे आठ हजार रुपये प्रति महिना. तर चला आपण आता पाहूयात या योजनेची सविस्तर माहिती, या योजनेसाठी पात्रता काय लागणार आहे, डॉक्युमेंट्स काय काय लागणार आहे, सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, ही व्हिडिओ एंडपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुम्हाला या योजनेबद्दल संपूर्ण माहिती फक्त याच व्हिडिओमध्ये मिळेल. तर चला आपण या खास व्हिडिओला सुरू करूया. राज्य सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसोबतच माझा लाडका भाऊ योजना दोन हजार चोवीस या योजनेची देखील घोषणा केली होती. राज्यातील तरुणांसाठी महाराष्ट्र सरकारने लाडका भाऊ योजना सुरू केली असून या योजनेच्या माध्यमातून राज्यातील बेरोजगार तरुणांना मोफत व्यावसायिक कार्य प्रशिक्षण व कौशल्य प्रशिक्षण दिले जाणार आहे. या योजनेबद्दल आता तुम्ही सुद्धा ऑनलाईन अर्ज करू शकता. तर आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत तुम्हाला माझा लाडका भाऊ योजना याबद्दल ऑनलाईन अर्ज हा कसा करायचा आहे, कोणकोणत्या पद्धतीने करायचा आहे. तर चला आता पाहूयात. योजनेचे नाव आहे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना. सुरुवात कुशल व रोजगारक्षम महाराष्ट्र शासन यांनी केलेली आहे. उद्देश युवकांना प्रशिक्षण सोबत दरमहा विद्यावेतन सुद्धा देणे हा या योजनेचा उद्देश आहे. लाभार्थी बारावी पास, I T I, पदविका, पदवीधर किंवा पदव्युत्तर. लाभ दरमहा सहा ते दहा हजार विद्यावेतन मिळणार आहे. प्रशिक्षण कालावधी सहा महिने. अर्ज प्रक्रिया ऑनलाईन आणि अधिकृत वेबसाईट. इथे तुम्हाला वेबसाईटची लिंक दिलेली आहे, ही मी तुम्हाला कॉमेंटमध्ये पण देईल, डिस्क्रिप्शनमध्ये पण देईल. तुम्ही नक्कीच त्या लिंकला क्लिक करून तुम्ही या योजनेचे अधिकृत संकेतस्थळ बघू शकता. आता पाहूयात माझा लाडका भाऊ योजनेचे स्वरूप हे कसं असणार आहे. यो-, अ, योजनेच्या स्वरूपाबद्दल बोलायचे झाल्यास यामध्ये महाराष्ट्र शासनाच्या कौशल्य, रोजगार, उद्योग, उद्योजकता व नाविन्यता विभाग आणि मुख्यमंत्री जलकल्याण कक्ष यांच्यामार्फत ही योजना राबवली जाणार आहे. आणि या उपक्रमाअंतर्गत विभागाच्या संकेतस्थळावर आवश्यक सुविधा उपलब्ध करून देण्यात येणार आहे, ज्यामध्ये उमेदवाराची नोंदणी, आस्थापनांची नोंदणी, तसेच कार्य प्रशिक्षण व्याप्त नोंदणी, प्रशिक्षण रुजू व समाप्ती अहवाल, अनुभव प्रमाणपत्र इत्यादी बाबी ऑनलाईन पद्धतीने करण्यात येणार आहेत. आणि यासाठी आवश्यक सुविधा निर्माण करण्याची जबाबदारी आयुक्त कौशल्य विकास, रोजगार व उद्योजकता विभाग यांची असणार आहे. तर आता पाहूयात माझा लाडका भाऊ योजना पात्रता ही काय असेल, एलिजिबिलिटी क्रायटेरिया ही काय असणार आहे. एक, अर्जदार महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असला पाहिजे. दोन, अर्जदाराचे वय अठरा ते पस्तीस वर्ष दरम्यान असायला हवे. तीन, अर्जदार किमान बारावी पास असला पाहिजे. चार, अर्जदाराने यापूर्वी इतर कोणत्याही शासकीय योजनेचा लाभ घेतला नसावा. ही या योजनेची पात्रता असणार आहे. आता पाहूयात लाडका भाऊ योजना मिळणारा लाभ कोणता असणार आहे.
बारावी पास उमेदवारांना महिला महिन्याला सहा हजार रुपये मिळणार आहेत. डिप्लोमा किंवा I T I pass उमेदवारांना महिन्याला आठ हजार रुपये मिळणार आहेत आणि जर तुम्ही पदवीधर किंवा पदव्युत्तर उमेदवारांना मिळणार आहेत दहा हजार रुपये. हे असं या योजनेचा लाभ असणार आहे. आता आपण पाहूयात माझा लाडका भाऊ योजना आवश्यक कागदपत्रे कोणकोणती लागणार आहेत, डॉक्युमेंट्स कोणकोणते रिक्वायर्ड आहे या योजनेसाठी. एक, आधार कार्ड, दोन, जन्म दाखला, तीन, शैक्षणिक कागदपत्रे, चार, निवास प्रमाणपत्र, पाच, आधारशी लिंक असलेले बँक खाते, सहा, पासपोर्ट साईजचा फोटो. तुमचा एक पासपोर्ट साईजचा फोटो सुद्धा या योजनेसाठी तुम्हाला लागणार आहे, तर तो सोबतच ठेवसाल. आता पाहूयात लाडका भाऊ योजना अर्ज प्रक्रिया, how to apply for MazaLadkaBhauYojana. त्याच्यासाठी तुम्हाला अप्लाय कसं करायचं आहे ऑनलाईन ते मी तुम्हाला आता दाखवणार आहे. एक, योजनेचा अर्ज करण्यासाठी सर्व उमेदवारांनी महास्वयं यांच्या अधिकृत वेबसाईटवर व्हिजिट द्या. दोन, आपला अर्ज भरण्यासाठी रोजगार महास्वयं गव्हर्नमेंट डॉट इन संकेतस्थळावर जाऊन आपला अर्ज करायचा आहे असं तुम्ही तिथे मेन्शन करा. तीन, अर्ज करण्याची जी लिंक तुम्हाला मी कमेंटमध्ये पण देणार आहे, तुम्ही त्याला क्लिक करा आणि संपूर्ण हा अर्ज कसा करायचा ते मी तुम्हाला सांगणार आहे. तुम्ही त्या लिंकद्वारे हे जी अर्जाची लिंक आहे त्याच्यावरती जाऊ शकता, संकेतस्थळावर जाऊ शकता. चार, लिंकवर जाऊन त्या ठिकाणी तुम्हाला विचारण्यात आलेली सर्व माहिती व्यवस्थित भरायची आहे, अचूकरित्या भरायची आहे. पाच, सुरुवातीला यामध्ये तुम्हाला तुमचे अकाउंट तयार करण्याची बेसिक सर्व माहिती द्यायची आहे. सहा, पत्ता, शैक्षणिक पात्रता याबद्दल देखील सविस्तर माहिती तुम्हाला यामध्ये भरायची आहे. सात, विचारण्यात आलेली सर्व कागदपत्रे व्यवस्थितरित्या अपलोड करून तुम्हाला त्या ठिकाणी करावी लागणार आहेत, सगळी अपलोड करायची तुम्हाला व्यवस्थितरित्या. आठ, कागदपत्र अपलोड झाल्यानंतर तुमचे अर्ज सबमिट करून घेतले जाणार आहे. होय, कागदपत्रे जसं अपलोड होणार आहे तसे तुमचे जे अर्ज आहे ते सबमिट केलेले जाणार आहेत. तर ही होती व्हिडिओ माझा लाडका भाऊ योजना याच्याबद्दल सविस्तर माहिती. तर मित्रांनो, तुम्हाला कशी वाटली ही व्हिडिओ मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, तुम्हाला पण जर माझ्या लाडक्या भाऊ योजनेचा फॉर्म भरायचा असेल तर मी नेक्स्ट व्हिडिओ त्याच्यावरती बनवणार आहे, मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. तर तुम्हाला या योजनेचा फॉर्म भरायचा असेल माझ्या लाडक्या भावांचा, तुम्हाला जर महिन्याचे दहा हजार रुपये कमवायचे असेल तर मला कॉमेंट करा, मी नक्कीच how to apply माझा लाडका भाऊ योजनेसाठी तुम्हाला अप्लाय कसं करायचं आहे असं आहे स्टेप बाय स्टेप सर्व माहिती मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये देईल, मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, व्हिडिओ आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक, शेअर आणि तुमचे जे मित्र आहेत त्यांच्याकडे नक्की शेअर करा. धन्यवाद, आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.